काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्रीप्रल्हादमहाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. पूर्णा नदीचे पात्र ओलांडून कसं जावं हे न कळल्यामुळे नरहरी मामा काहीसे गोंधळले व नदीला पूर आल्याचं सांगून काय करावं म्हणून श्री महाराजांना विचारते झाले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, अरे बाळ, आपल्या गाडीत प्रत्यक्ष रामराय बसलेले आहेत, म्हणजे हा रामरायाचाच रथ झाला ना? आणि श्री रामरायाची इच्छा तिथे जाण्याची आहे, तेव्हा रामरथ परत कसा फिरेल? तेव्हा तू काळजी करू नकोस, रामरायावर सर्व सोपवून दे, कासरे ढिले सोड, बैलांना आवरू नको किंवा हाकारूही नकोस. श्री रामरायाच्या इच्छेप्रमाणे ते जसे चालतील तसं त्यांना चालू दे. आणि तुला फारच भीती वाटत असेल तर डोळे घट्ट मिटून घे आणि मुखाने अखंड रामनाम चालू ठेव. त्यांचा श्री महाराजांवर पूर्ण विश्वास होता. त्यांनी श्री महाराजांची आज्ञा तंतोतंत पाळली. डोळे घट्ट मिटून घेतले आणि मुखाने रामनामाचा घोष चालू ठेवला. तेव्हा परमकृपाळू श्री गुरुरायांनी माळेसह आपला कृपाहस्त त्यांच्या पाठीवर ठेवला. नरहरी मामांनी डोळे घट्ट मिटून घेतले. हृदयात श्री महाराजांचं गोड ध्यान, पाठीवर श्री महाराजांचा कृपाहस्त आणि गाडीत श्री रामराय आणि आमचे महाराज म्हणजे प्रत्यक्ष हनुमान. अहो काय आश्चर्य! नदीला पूर असूनही बैल पाण्यात उतरले आणि अगदी सहज पुरातून जाऊ लागले. पलीकडच्या काठावर टाकरखेड होतं. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे वर्षाऋतू संपल्यानंतर पूर्ण पात्र भरून वाहणारी पूर्णामाय पाहण्यासाठी काठावर बरीच मंडळी जमली होती. आणि अचानक त्यांना पलीकडील काठावरून नदीपात्रात उतरलेली ही बैलधमणी दिसली. ते पाहून काठावरील सर्वच लोक आरडाओरड करू लागले. आता धमणी वाहून जाणार की काय याची भीती सर्वांना वाटू लागली. काही लोक म्हणू लागले, अहो हा धुरकरी निश्चित वेडा असला पाहिजे. तर काही म्हणू लागले, तो आत्महत्या करायलाच आला असावा बहुतेक. काही लोक म्हणाले, अहो धुरकऱ्यांनी कितीही हाकारलं तरीही गाडी घेऊन बैल असे एवढ्या पाण्यात सहजासहजी शिरतात का? त्यांना नाही का जीवाची भीती? काय असेल ते देवच जाणो बापा.
बरं, गाडीही पुढे पुढे सरकत होती. अर्ध्याच्या वर पात्र पार झालं. तेव्हा मात्र काठावरील या सर्व लोकांना फारच आश्चर्य वाटू लागलं. काही म्हातारी मंडळीही काठावर होती, ती तर म्हणू लागली, अहो आमचं एवढं वय झालं, परंतु पुरातून अशी गाडी येताना आम्ही पहिल्यांदाच पाहतो आहोत. आणि काही क्षणातच बैलधमणी अलीकडच्या काठावर येऊन पोहोचली. आता धमणीत कोण बसलेलं असेल याची लोकांना फार उत्सुकता होती. म्हणून काही मंडळी धमणीच्या मागे जाऊन पडदा बाजूला करून पाहतात तो काय, आत प्रत्यक्ष महाराज. श्री महाराजांना पाहून सर्वांना अतिशय आनंद झाला. सर्वांनीच श्री महाराजांना पायावर डोके टेकवून नमस्कार केला व आपापसात बोलू लागले. अहो, जो भक्तांना भवसागर तारून पार नेऊ शकतो त्याला साध्या नदीच्या पुरातून धमणी नेणे कठीण आहे का? काही लोक म्हणू लागले, अहो ते राम आहेत प्रत्यक्ष. तर काही म्हणू लागले, अहो ते साक्षात हनुमंताचे अवतारच आहेत. रामनामांकित अंगठी घेऊन हनुमंत समुद्र उल्लंघून गेले होते ना, मग या अवतारात ते एवढेही करू शकणार नाहीत का? तर कोणी म्हणाले, अहो हनुमंताजवळ केवळ रामनामांकित अंगठीच होती. यांच्याजवळ तर त्यांच्या गुरुमहाराजांनी दिलेलं संपूर्ण रामपंचायतन आहे आणि आपल्या दैनंदिन नित्योपासनेनी त्यांनी ते जागृत केलं आहे. मग सांगा, त्यांना हे कठीण आहे का? पांडुरंग मास्तरांच्या घरी आज श्री महाराज येणार म्हणून काही लोकांना माहिती होतं. तेव्हा त्यातील काही मुलांनी धावत जाऊन पांडुरंग मास्तरांच्या कानी हा समाचार घातला. नदीला पूर आलेला पाहून तेही काळजीतच होते. श्री महाराजांची ही लीला ऐकून त्यांना गहिवर दाटून आला. ते तसेच महाराजांना घेण्यासाठी नदीकाठापर्यंत गेले व श्री महाराजांना नमस्कार करून त्यांना सोबत घेऊन घरी आले. महाराजांना मायमाउलींनी औक्षण करून घरात नेले. नंतर श्री महाराजांनी स्नान व सायंसंध्या केली. नंतर उपासना झाली. श्री महाराजांच्या दर्शनासाठी लोकांनी खूप गर्दी केली होती. श्री महाराजांची पांडुरंग मास्तरांकडे येऊन स्नानसंध्या चालू असताना काही मंडळींनी नरहरी मामांना गाठलं व त्यांना एवढ्या पुरातून तुम्ही धमणी कशी घातली? श्री महाराजांना नदीला पूर असल्याचं सांगितलं होतं का? असं खोचून खोचून विचारू लागले. तेव्हा नरहरी मामांनी आपण पुराचं सांगितल्यावर श्री महाराज काय म्हणाले ते सांगून म्हणाले, त्यांच्या आज्ञेने व अत्यंत भीतीने मी डोळे घट्ट मिटून घेतले आणि श्री महाराजांनी माझ्या पाठीवर माळेसह आपला कृपाहस्त ठेवला. त्यानंतर काय होत होतं हे एका महाराजांनाच माहीत, मला काहीच आठवत नाही. गाडी काठावर पोहोचल्यावर त्यांनी पाठीवरून हात काढला व तुमच्या सगळ्यांच्या गलबल्याने माझी समाधी भंग पावली.
मी डोळे मिटलेले, मुखात रामनाम आणि पाठीवर त्यांचा कृपाहस्त एवढंच मी सांगू शकतो. त्यावेळी मिळालेल्या आनंदाचं वर्णन मला करताच येत नाही आणि एवढ्या पुरातून बैलधमणी पार नेण्याची त्यांची ही अतर्क्य लीला आपण सर्वांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिली आहे. याविषयी मी अधिक काही जाणतही नाही व सांगूही शकत नाही. पुरातून गाडी कशी आली ते केवळ एक महाराजच जाणोत. दुसऱ्या दिवशी गावातील अनेक मंडळींनी श्री महाराजांकडून अनुग्रह घेतले. असो. साधकहो, परमेश्वराने आपले विश्वस्त पद कधी आणि कुणाकडे सोपवावं हे सर्वस्वी केवळ त्याच्याच हातात असते. त्याप्रमाणे तीर्थस्वरूप कृष्णाचार्यांच्या तान्हुल्या बालकाचा सांभाळ कुणी केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.